शेतकरी मित्रांनो, नमस्कार. सप्टेंबर महिन्यामध्ये सततच्या पावसानंतर निर्माण झालेल्या परिस्थितीमध्ये करावयाच्या उपाययोजनेवर या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण माहिती घेणार आहोत. सर्वप्रथम कपाशी या पिकामध्ये सततचा पाऊस व वाढत गेलेली आर्द्रता यामुळे अनेक ठिकाणी मर रोगाचा प्रादुर्भाव दिसून येत आहे. या मर रोगाच्या नियंत्रणासाठी शेतकऱ्यांनी तात्काळ एका बुरशीनाशकाची आळवणी घेणं आवश्यक आहे. या आळवणीमध्ये कॉपर ऑक्सिक्लोराईड 30 ग्रॅम किंवा रिडोमिल गोल्ड 25 ग्रॅम सोबतच 200 ग्रॅम युरिया आणि 0050 100 ग्रॅम प्रति 10 लिटर पाणी याप्रमाणे घेऊन जर आपण या कपाशीच्या ओळीच्या बाजूने जर आळवणी किंवा ड्रेंचिंग जर दिली तर या पिकामध्ये वाढत चाललेला जो मर रोग आहे किंवा बुरशीजन्य रोग आहे या रोगाच्या नियंत्रणावर आपल्याला यश मिळवता येईल. यासोबतच ज्या ठिकाणी पेरणी लवकर झालेली आहे त्या ठिकाणी बोंड तयार झालेली आहेत आणि खालच्या बाजूचे जे काही बोंड आहेत यामध्ये बोंडसडसुद्धा यापुढे आढळून येऊ शकते. ही बोंडसड नियंत्रणात आणावायची असेल तर आपल्याला कॉपर ऑक्सिक्लोराईड 30 ग्रॅम आणि त्यासोबत स्ट्रेप्टोसायक्लिन 2 ग्रॅम प्रति 10 लिटर पाणी याप्रमाणे या पिकामध्ये फवारणी घ्यावयाची आहे. शेतकरी मित्रांनो, यासोबतच काही ठिकाणी कपाशी पिकामध्ये पानावर ठिपके ठिपके आढळून येत आहेत. सोबतच बाह्य बोंडसड म्हणजे बोंडाच्या वरच्या साईडनं काही ठिकाणी सड आढळून येत आहे. या बाह्य बोंडसड आणि पानावरील ठिपक्याच्या नियंत्रणासाठी मार्केटमध्ये मेटिराम अधिक पायरॅक्लोस्ट्रोबिन जे मार्केटमध्ये कॅब्रिओटॉप या नावानं हे औषध उपलब्ध आहे. या औषधाची जर फवारणी आपण 10 ग्रॅम प्रति 10 लिटर पाणी याप्रमाणे या ठिकाणी घेतली तर बाह्य बोंडसड आणि पानावरील ठिपके या दोन्हीही रोगांचा बंदोबस्त या ठिकाणी आपण करू शकतो. यासोबतच ज्या ज्या ठिकाणी शेतामध्ये पाणी साचलेलं आहे ते हे अतिरिक्त पाणी चराद्वारे बाहेर काढून देण्याची व्यवस्था या ठिकाणी केली पाहिजे. जोपर्यंत शेतामधलं पाणी बाहेर जात नाही आणि शेताला वापसा येत नाही तोपर्यंत या पिकामध्ये फारशी सुधारणा आपल्याला दिसून येत नाही. त्यामुळे सर्वप्रथम चराद्वारे जमिनीतलं अतिरिक्त पाणी बाहेर काढून देण्याची व्यवस्था प्रत्येक शेतकऱ्यांनी केली पाहिजे.
सोबतच वापसा येताच या जमिनीमध्ये अवताच्या मदतीने आंतरमशागत करून घ्यावी. आंतरमशागतीच्या मदतीने माती मोकळी होते आणि पिकांची वाढ समाधानकारक होण्यास पुन्हा सुरुवात होते. मित्रांनो, या सततच्या पावसामध्ये बऱ्याचदा कपाशीची वाढ जास्त होण्याची शक्यता असते. त्यामुळे या पिकामध्ये 70 ते 75 दिवस पूर्ण झाले असतील तर या पिकामध्ये शेंडा खोडून घ्यावा, जेणेकरून जी एक्सेस वाढ होणार असते ती आपण नियंत्रणात ठेवू शकतो. अशा प्रकारे कपाशी पिकामध्ये या उपाययोजना आपण करून घ्याव्यात. यानंतर आपण तूर पिकामध्ये बघूया. खरीप हंगामामध्ये कपाशी आणि तूर हे अति पावसाला अतिसंवेदनशील पिकं आहेत. त्यामुळे या दोन्हीही पिकामध्ये जास्तीचा जर पाऊस झाला असेल किंवा पाणी साचलं असेल तर चराद्वारे अतिरिक्त पाण्याचा निचरा करून देण्याची व्यवस्था प्रत्येक शेतकऱ्यांनी या पिकामध्ये केली पाहिजे. या पिकामध्ये मर रोगाची सुरुवात याच महिन्यामध्ये होत असते आणि त्यामुळे शेतकऱ्यांनी प्रतिबंधात्मक उपाययोजना म्हणून या सततच्या पावसानंतर जी उघडीप पडलेली आहे या उघडीप दरम्यान आपल्याला एका जैविक बुरशीनाशकाची किंवा रासायनिक बुरशीनाशकाची ड्रेंचिंग द्यावयाची आहे. रासायनिक पद्धतीमध्ये कॉपर ऑक्सिक्लोराईड 30 ग्रॅम अधिक 200 ग्रॅम युरिया प्रति 10 लिटर पाण्यामध्ये घेऊन तुरीच्या ओळीच्या बाजूने आळवणी किंवा ड्रेंचिंग द्यावयाची आहे. आणि जैविक उपाययोजनेमध्ये वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणीचे जैविक बुरशीनाशक बायोमिक्स किंवा ट्रायकोडर्मा 4 किलो किंवा 4 लिटर 200 लिटर पाण्यामध्ये मिक्स करून तुरीच्या ओळीच्या बाजूने ड्रेंचिंग किंवा आळवणी द्यावयाची आहे. ही जर आळवणी आपण दिली तर जमिनीच्या खाली जे बुरशीजन्य रोग ज्याच्यामध्ये फ्युजारियम विल्ट आहे किंवा इतर प्रकारची बुरशी आहे, या बुरशीचं नियंत्रण करण्यासाठी मदत करते. सोबतच मागच्या 4-5 दिवसामध्ये रिमझिम पाऊस आणि 70%पेक्षा वाढत चाललेली आर्द्रता यामुळे खोडावर फायटोप्थोरा रोगाचा प्रादुर्भाव वाढण्याची दाट शक्यता निर्माण झालेली आहे आणि भविष्यात हा रोग जर वाढत गेला तर या पिकामध्ये फार मोठं नुकसान तुरीचे पीक वाळून गेल्यामुळे होत असतं. या रोगाच्या नियंत्रणासाठी या उघाडी दरम्यान रेडोमिल गोल्ड 25 ग्रॅम प्रति 10 लिटर पाणी याप्रमाणे जर आपण फवारणी घेतली तर या फायटोप्थोरा रोगाचा जो काही प्रसार पुढच्या काळामध्ये होणार असतो तो आपण या ठिकाणी थांबवू शकतो.
त्यानंतर बऱ्याच ठिकाणी तूर पीक हे पिवळे पडलेलं आहे. जमिनीमध्ये वापसा नसल्यामुळं या पिकामध्ये अन्नद्रव्य आणि पाणी हे दोन्हीही घटक मुळाद्वारे शोषले जात नाहीत, त्यामुळे बऱ्याच ठिकाणी तूर पीक पिवळी पडलेली आहे. अशा परिस्थितीमध्ये 19 19 19 50 ग्रॅम आणि त्यासोबत 50 मिली सूक्ष्म मूलद्रव्य ग्रेड 2 प्रति 10 लिटर पाण्यामध्ये घेऊन जर फवारणी केली तर याही फवारणीचा उपयोग आपल्याला तूर पिकामध्ये पडलेला जो पिवळेपणा आहे तो कमी करण्यास या ठिकाणी मदत होते. मित्रांनो, यानंतर मराठवाड्यामध्ये अतिशय महत्त्वाचं असलेलं जे पीक आहे ते म्हणजे सोयाबीन. या पिकामध्ये सद्य परिस्थितीमध्ये काही ठिकाणी शेंगामध्ये दाणा भरण्याची अवस्था आहे, तर काही ठिकाणी ज्या ठिकाणी उशिरा पेर झालेली आहे त्या ठिकाणी चट्ट्याचं रूपांतर शेंगामध्ये झालेलं आहे. या दोन्हीही परिस्थितीमध्ये सततचा पाऊस, रिमझिम पाऊस, त्यासोबतच वाढत चाललेली आर्द्रता यामुळे 2-3 प्रकारचे बुरशीजन्य रोग जसे की पानावरचा ठिपके आहे, पानावरचा करपा आहे, खोडावरचा करपा आहे, त्यासोबतच शेंगावरचा करपा रोग आहे आणि रायझोक्टोनिया एरियल ब्लाईट या 2-3 प्रकारच्या बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव या चालू परिस्थितीमध्ये वाढत चाललेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी वेळीच पेरणी झालेल्या ठिकाणीसुद्धा आणि उशिरा पेरणी झालेल्या ठिकाणीसुद्धा एका बुरशीनाशकाची फवारणी घेणं अत्यंत आवश्यक आहे, कारण दोन्ही परिस्थितीमध्ये शेंगामध्ये पूर्ण दाणा भरलेला नाही आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये जर आपण मार्केटमध्ये टेब्युकोनॅझोल अधिक सल्फर नावाचं बुरशीनाशक आहे जे मार्केटमध्ये हारू किंवा स्वाधीन नावानं उपलब्ध आहे, हे 20 ग्रॅम किंवा जे दुसऱ्या प्रकारचं बुरशीनाशक मार्केटमध्ये उपलब्ध आहे ते म्हणजे पायरॅक्लोस्ट्रोबिन अधिक इपॉक्झिकोनॅझोल जे मार्केटमध्ये ओपेरा नावानं उपलब्ध आहे, हे 15 मिली दोन्हीपैकी एका बुरशीनाशकाची निवड करावी आणि प्रति 10 लिटर पाण्यामध्ये घेऊन जर आपण फवारणी घेतली तर बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव या ठिकाणी आपण नियंत्रणात ठेवू शकतो. त्यासोबतच दाण्यावर जी काही बुरशी वाढणार असते तीसुद्धा आपण या ठिकाणी नियंत्रणात ठेवण्यास मदत होणार आहे. मित्रांनो, ज्या ठिकाणी उशिरा पेरणी झालेली होती सोयाबीनची त्या ठिकाणी बुरशीनाशकाची फवारणी घेत असताना त्यासोबत एक कीटकनाशकसुद्धा घेणं गरजेचं आहे. कीटकनाशकामध्ये कोरॅजन आहे, ॲम्प्लिगो आहे किंवा इमामेक्टिन बेन्झोएट आहे. या 2-3 कीटकनाशकापैकी एका कीटकनाशकाची निवड या ठिकाणी करावी. ज्या ठिकाणी सध्या पीक हे 70 ते 75 दिवसाचं झालेलं आहे अशा ठिकाणी कीटकनाशकाची फवारणी करण्याची आवश्यकता असेल तरच कीटकनाशक घ्यावं, अन्यथा कीटकनाशकाची फवारणी घेऊ नये. या ठिकाणी फक्त बुरशीनाशकाचीच फवारणी घ्यावी.
मित्रांनो, आणखीन एक चांगली बाब बऱ्याच ठिकाणी आढळून येत आहे. ज्या ज्या ठिकाणी शेतकऱ्यांनी BBF पद्धतीवर किंवा टोकन पद्धतीवर सोयाबीनची लागवड केलेली आहे, अशा ठिकाणी कॉलर रॉट, त्यासोबतच चारकोल रॉट या दोन्हीही बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव अतिशय कमी किंवा या ठिकाणी आढळून येत नाही आहे. परंतु ज्या ठिकाणी सोयाबीनची पेर दाट झालेली आहे आणि पारंपरिक पद्धतीच्या आधारे केलेली आहे, अशा ठिकाणी जमिनीमध्ये पाणी साचून चारकोल रॉट आणि कॉलर रॉट या दोन्हीही बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव आढळून येत आहे. मित्रांनो, अशा परिस्थितीमध्ये, सद्य परिस्थितीमध्ये या दोन्हीही रोगावर आपण कुठल्याही प्रकारची उपाययोजना अवलंबू शकत नाहीत. परंतु मी शेतकऱ्यांना आवाहन करेल की पुढील वर्षी बीज प्रक्रिया आणि बेडवर सोयाबीनची लागवड जर केली तर या दोन्हीही प्रकारच्या रोगापासून आपण मुक्तता मिळवू शकतो. यानंतर मराठवाड्यामध्ये हळद आणि अद्रक या दोन्हीही पिकांचं क्षेत्र फार मोठ्या प्रमाणावर आहे. सततच्या पावसानंतर या दोन्हीही पिकामध्ये मर रोगाचा प्रादुर्भाव काही ठिकाणी आढळून येत आहे. मित्रांनो, या दोन्हीही पिकामध्ये विद्यापीठाने तयार केलेलं जे जैविक बुरशीनाशक आहे, जे बायोमिक्स या नावानं उपलब्ध आहे, तर बायोमिक्स 4 लिटर किंवा ट्रायकोडर्मा 4 लिटर 200 लिटर पाण्यामध्ये मिक्स करून जर आपण या दोन्ही पिकामध्ये आळवणी किंवा ड्रेंचिंग जर घेतली तर कंदकुजाबरोबर कंदमाशीचा सुद्धा प्रादुर्भाव आपल्याला या ठिकाणी नियंत्रण करण्यास मदत होणार आहे. ज्या ज्या ठिकाणी अतिपावसामुळे कंद उघडे पडलेले आहेत त्या ठिकाणी मातीचा भर देऊन हे कंद झाकून घ्यावेत, जेणेकरून कंदमाशीचा प्रादुर्भाव पुढच्या काळामध्ये वाढणार नाही. सोबतच काही ठिकाणी हळदीसारख्या पिकामध्ये किंवा अद्रकासारख्या पिकामध्ये पानावरचे ठिपके आढळून येत आहेत. या बुरशीजन्य रोगांच्या नियंत्रणासाठी एकतर मार्केटमध्ये उपलब्ध असलेलं साफ 20 ग्रॅम किंवा दुसरं जे बुरशीनाशक आहे ते म्हणजे अमिस्टार टॉप, ज्यामध्ये ॲझॉक्झिस्ट्रॉबिन अधिक डायफेनकोनॅझोल असं कॉम्बिनेशन आहे. हे आपण 10 ग्रॅम प्रति 10 लिटर पाणी याप्रमाणे जर घेऊन फवारणी केली तर हळद आणि अद्रक या दोन्ही पिकामधले बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव आपण नियंत्रणात ठेवू शकतो. सोबतच जेवढे काही फळ पिकं आहेत, ज्यामध्ये आंबा आहे, सीताफळ आहे, पेरू आहे, या सर्व फळ पिकामध्ये जर सततच्या पावसानंतर जी उघाड पडलेली आहे, या उघाडीमध्ये एका बुरशीनाशकाची, जसं की मार्केटमध्ये जे साफ नावाचं बुरशीनाशक उपलब्ध आहे, या साफची जर 20 ग्रॅम प्रति 10 लिटर पाणी याप्रमाणे फवारणी घेतली तर आपण बऱ्यापैकी बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव नियंत्रणात ठेवू शकतो.
सोबतच जी काही भाजीपाला पिकं आहेत, ज्यामध्ये मिरची आहे, टोमॅटो आहे किंवा इतर भाजीपाला पिकं आहेत, यामध्ये मर रोगाचा प्रादुर्भाव वाढण्याची शक्यता दाट आहे. यामुळे एकतर रासायनिक बुरशीनाशकाची किंवा जैविक बुरशीनाशकाची जर आपण ड्रेंचिंग या पिकामध्ये घेतली, जसं की बायोमिक्स किंवा ट्रायकोडर्माची जर ड्रेंचिंग या दोन्ही पिकामध्ये घेतली तर मर रोगाचा प्रादुर्भाव आपण नियंत्रणात ठेवू शकतो. सोबतच टोमॅटोसारखं किंवा मिरचीसारख्या पिकामध्ये व बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भावही या अशा परिस्थितीमध्ये वाढत असतो. त्यामुळे एका बुरशीनाशकाची फवारणी, जे मार्केटमध्ये साफ नावाचं बुरशीनाशक आहे, हे 20 ग्रॅम प्रति 10 लिटर पाणी याप्रमाणे घेऊन आपण अशा बुरशीजन्य रोगांचंसुद्धा नियंत्रण करू शकतो. शेवटी शेतकरी बांधवांना विनंती करेल की अशा प्रकारचे व्हिडिओ जर आपल्याला उपयोगी ठरत असतील तर या यूट्यूब चॅनलला आपण जरूर सबस्क्राईब करावं या विनंतीसहित या ठिकाणी मी थांबतोय. धन्यवाद मित्रांनो.